नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना हॅपी दिवाळी. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आज मी धर्मवीर आनंद दिघे साहेब नाट्य मंदिर या लोकार्पण सोहळ्याला गेलेली. चला बघायचं तिथे काय काय झालं ते. चला मग.
आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शूटिंग रेंज नंतर आता ऑलिम्पिक दर्जाचा स्विमिंग पूल आणि जागतिक दर्जा खेळाडूंसाठी वरदान ठरणार आहे. त्याचवेळी शहराची सांस्कृतिक ओळख जपण्याचं कार्यही माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. नाट्य, संगीत आणि कला क्षेत्रातील कलाकारांची पंढरी असलेल्या अंबरनाथला एक मोठा सांस्कृतिक वारसा आहे. हा वारसा टिकवून ठेवण्यासाठी, ही चळवळ पुढे सुरू ठेवण्यासाठी शहरात बहुउद्देशीय नाट्यगृह असावं अशी मागणी होती. त्या मागणीला प्राधान्य देत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारानं अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसंच माजी
हा, हळू हळूच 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 हळू हळू हा.
तिथे सेलिब्रिटी सगळे आलेले. आणि अशोक सराफजी होते, अलका कुबल, महेश कोठारे, नंतर मकरंद अनासपुरे, भरत जाधव, अजून कोण मग महेश मांजरेकर, नंतर उषा नाडकर्णी, अशोक पत्की, विजय गोखले, अशा प्रकारे भरपूर सेलिब्रिटी आलेले. मला सगळ्यांची नावं एवढी घेणं पॉसिबल नाही आहे. त्यांनी आमच्या अंबरनाथकरांचं खूप खूप आभार व्यक्त केलं. त्यांना हे आमचं नाट्यगृह खूप मस्त आवडलं आणि त्यांना आमच्या सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. अशा प्रकारे आजचा तिथला लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम खूप मस्त पार पडलेला आहे आणि आम्ही सगळ्यांनी त्याचा मस्त आस्वाद घेतलेला आहे. आजचा दीपावलीच्या दिवशी आमच्या अंबरनाथकरांसाठी खूप छान गिफ्ट दिलेलं आहे. श्रीकांत शिंदे साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांनी आमच्यासाठी खूप चांगलं असं गिफ्ट दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही आता मस्त एन्जॉय करू. 7 दिवस मस्त नाटकाचे प्रयोग आहेत, सगळ्यांनी त्याचा आनंद घ्या. काय चला, बाय बाय, टेक केअर आणि हॅपी दिवाळी.